धुळे जिल्हास्तरीय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. साक्री शहर कौशल्य रोजगार व उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, महाराष्ट्र जिल्हा कौशल्य व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे तसेच आमदार मंजुळाताई गावित व धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या विद्यमाने जिल्हास्तरीय पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा साक्री येथील राजे लॉन्स येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार मंजुळाताई गावित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर तुळशीराम गावित तर विशेष अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, जिल्हा एम्प्लॉयमेंट अधिकारी राणी वाकुडे यांची उपस्थिती होती. तसेच भाजपा धुळे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजीत भामरे, शिवसेना विधानसभा संघटक संभाजी अहेरराव, साक्री तालुका प्रमुख पंकज मराठे, भाडणीचे सरपंच अजय सोनवणे, आयडिया कॉलेजचे प्राचार्य भाई भोसले, बाळा शिंदे, कविताताई क्षीरसागर, नगरसेवक राहुल भोसले, गोविंदा सोनवणे यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. पंडित दीनदयाल उपाध्याय जिल्हास्तरीय रोजगार मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात वीस ते पंचवीस नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला आणि विविध पदांसाठी उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. या रोजगार मेळाव्यामुळे जिल्ह्यातील असंख्य बेरोजगार तरुण तरुणींना नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. विविध क्षेत्रातील कंपन्यांनी मोठ्या संख्येने रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्याने उपस्थित उमेदवारांमध्ये उत्साह दिसून आला. यावेळी आमदार मंजुळाताई गावित यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, युवकांना योग्य संधी उपलब्ध करून देण्यासाठी अशा रोजगार मेळाव्यांचे आयोजन महत्त्वाचे आहे. आजच्या डिजिटल युगात विविध कौशल्ये आत्मसात करून रोजगाराच्या संधींना गवसणी घालणे आवश्यक आहे. तसेच धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, दर तीन ते चार महिन्यांनी असा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात येईल. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल उमेदवार आणि पालकांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजू वाकोडे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास विभाग यांनी केले, तर आभार प्रदर्शन केशव गोडसे यांनी
मंजुळाताई गावित यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे आपल्या साक्री तालुक्याचं भाग्य आहे, आपण नोकरीसाठी पुणे मुंबई चकरा मारतो पण आपल्याला नोकरी मिळत नाही. आज आपलं भाग्य आहे की पुणे मुंबईसारख्या आपल्या महाराष्ट्रातल्या नामांकित कंपन्या, पंचवीस कंपन्या आपल्या साक्रीमध्ये आल्या. पण आपलं एक दुर्दैव असं आहे की जे जागृत मुलं आहेत आणि मुली आहेत ते आज ह्या मेळाव्यासाठी आपल्याला आपल्या भविष्य घडवण्यासाठी इथं आले, पण संख्या त्या मानाला खूप कमी आहे. ताईंने मनापासून ताईंची आणि डॉक्टर साहेबांची इच्छा होती की किमान ह्या कार्यक्रमासाठी आपले विद्यार्थी पक्षाचे नाही, विद्यार्थी म्हणून किमान तीन ते चार हजार मुलं विद्यार्थी यायला पाहिजे होते, कारण या सर्व कंपन्यांमध्ये तेहतीसशे एक हजार तीनशे नोकऱ्या उपलब्ध आहेत आणि एक हजार तीनशे नोकऱ्या उपलब्ध असताना आपली संख्या तेवढी सुद्धा होत नाहीये. म्हणून आज जे झालं ते झालं. जे माझे तरुण मित्रमैत्रिणी आलेले त्यांना मी विनंती करेल की तुम्ही आजचा हा इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुम्ही आपले जे मित्र मैत्रिणी असतील त्या आले नाही त्यांना
करायला आपल्या दाराशी मोठ्या मोठ्या कंपनीचे एच आर आलेले आहेत. मुंबई, पुणे, सुरत, छत्रपती संभाजीनगर, जिथं जिथं मोठ्या कंपन्या आहेत, नाशिक असेल, ते लोक आज आपल्या साक्रीसारख्या ठिकाणी विशेषतः आपल्या तरुणांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आलेले आहेत. आपण बघतो की ग्रॅज्युएशन झाल्यावर, डिप्लोमा झाल्यावर किंवा आपलं शिक्षण पूर्ण झाल्यावर आपले तरुण तरुणी मोठ्या शहरांमध्ये जातात, तिथं राहायची व्यवस्था नसते, पंधरा दिवस, वीस दिवस, महिनाभर नोकरीसाठी प्रयत्न करतात, वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं, काही ठिकाणी फसवणूक होते, कोणी पैसे घेतं, नोकरी लावून देतं ह्या आमिषाने, आणि सगळ्यांना नोकरी मिळते असं नाही आहे, बरंच खडतर असतं तिथला प्रवास. पण त्या सगळ्यांवर आज मात करून आपल्या लोकप्रिय आमदार ताईंनी आणि जिल्हा एम्प्लॉयमेंट अधिकाऱ्यांनी, उपायुक्तांनी आज आपल्या दाराशी आपली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, संधीचा फायदा घ्यायला पाहिजे होता मोठ्या प्रमाणात. आता जसं आपले पंकज दादा बोललेच की थोडंसं त्यांना अपेक्षित जास्त लोकांनी यायला पाहिजे होतं, जास्त तरुणांनी यायला पाहिजे होतं. आज तुम्ही आला आहात, बरं, हा काही पहिला मेळावा नाही, मागील महिन्यात देखील एक मेळावा झाला, आपण बघितला. थोडंसं आपण आपल्या स्तरावर आपल्या सहकाऱ्यांना सांगून जागृती केली पाहिजे.
आणलं आणि त्याचं आयोजन देखील केलं. मला वाटतं हा दुसरा रोजगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या ठिकाणी सांगण्यात आलं की जवळपास पंचवीस कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि जवळपास तेराशे रोजगार मिळू शकतील इतकी कॅपॅसिटी आजच्या या रोजगार मेळाव्याची आहे. परंतु या ठिकाणी पंकज भाऊंनी खंत देखील व्यक्त केली की आपल्या तालुक्यातून अजूनही पाच प्रतिसाद आपल्याला मिळालेला नाही. खरं तर मागच्या तीन चार दिवसांपासून आम्ही बघतो आहोत की तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहनं फिरवली जात आहेत. गावागावामध्ये वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यकर्ते असतील ते सर्व विद्यार्थ्यांना, जे बेरोजगार युवक आहेत त्यांना आवाहन केलं जात आहे की आपण या संधीचा फायदा घ्यावा. साक्री तालुक्यातील आपण बघितलं परिस्थिती तर पाऊस एका बाजूला मोठ्या प्रमाणावर पडतो, दुसऱ्या बाजूला पाऊस अतिशय कमी पडतो. त्यामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला दुष्काळाचाही सामना करावा लागतो. पण अशाही परिस्थितीत राजकीय नेतृत्व आपल्या मदतीला धावून येत आहे. प्रत्येक गोष्टीवर प्रशासकीय बाबींमध्ये आता आम्ही काम करतो. प्रत्येक गोष्टीवर तालुक्याच्या या ठिकाणी कार्यकर्त्यांचं, आदरणीय आमदार ताईंचं लक्ष असतं आणि आपल्या जनतेला त्याचा लाभ कसा होईल यासाठी त्यांची पोटतिडकीने त्या या विषयांकडे बघत असतात. नुकताच आपल्याकडे मागे अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं आणि जवळपास ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. दोन जवळपास आपल्याकडे दोन तीन तलाव देखील फुटले होते. या तलावांचे फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं होतं. त्याच्यासाठी स्वतः आदरणीय ताई डॉक्टर तावी.
एकोणावीसशे एकोणऐंशी ऐंशी या वर्षी साहेब कॉलेजला असताना कॉलेज बंद करायचो नाशिकला आणि संध्याकाळी सात तास आठ तास नाईट ड्युटी करायचो. एका प्लास्टिक इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी कामाला होतो. किती मजुरी मिळायची, म्हणजे किती रोजगार मिळायचा साहेब? सात रुपये मिळायचे, सात रुपये. सात आठ तासाचे फक्त सात रुपये मिळायचे. म्हणजे रात्रभर ते सांभाळून पुन्हा सकाळी दोन तीन तास झोप काढायची आणि अकरा वाजता पुन्हा कॉलेजला जायचं. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये हे काम केलेलं आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं आहे, आपली चिकाटी ठेवा आपल्यामध्ये, आपल्यामध्ये आत्मविश्वास ठेवा. दुसरा एक अनुभव सांगतो. आमचा नेरचा पेट्रोल पंप आहे. पहिला दोन हजार सातला लॉसमध्ये गेलो. विचार करायचो की या ठिकाणी आपण कसं करणार, हे जर असंच होत राहिलं, ठेवायचं की सोडायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, डगमगू नका. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखीच होईल, त्याच्यामधनं मार्ग काढायला शिका आणि त्या पद्धतीने तो आज बघा त्या ठिकाणी आम्ही स्पर्धेमध्ये सव्वीसावे, आज किती बघा, सहा सात आणि आज चोवीस, म्हणजे चौदा पंधरा वर्ष झाले तेव्हा आज कुठे आम्ही स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी उतरलेलो आहोत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य, आपल्याला स्पर्धेत उतरायचंय, समोरच्याची आपल्याला स्पर्धा करायची, पण स्पर्धा म्हणजे कशी की आपल्यामध्ये आत्मविश्वास ठेवा, आपली हिंमत वाढवा की आज मला जो काही म्हणजे बारा हजार, पंधरा हजार, सोळा हजार, वीस हजार जे काही मानधन मिळेल जे काही आपण काम करू तर त्याच्यामध्ये आपण समाधानी राहून पुढची आपला जो अनुभव आहे तो त्या ठिकाणी आपण जाऊन काम केलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. उद्या आपलं धुळे जिल्हा हा इंडस्ट्रियल हब डिक्लेअर झालेला आहे, लक्षात घ्या, इंडस्ट्रियल हब. पण तुम्ही आज प्रशिक्षित आहात, तुमच्याकडं अनुभव काहीच नाही. ज्या येणाऱ्या कंपन्या असतील त्यावेळेला तुम्हाला विचारतील तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही कुठं काम केलेलं आहे, तिथला अनुभव प्रमाणपत्र आहे का, हे तुम्हाला विचारलं जाईल. त्यावेळेला आपण पुन्हा मागे सरकणार, असं होता कामा नये. म्हणून ही जी संधी मिळालेली आहे, हे नामांकित कंपन्या आपल्या सेवेसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. आमचा प्रयत्न काय आहे की आपल्याला बसल्या जागेवरती हा, हा ही सुविधा उपलब्ध करून देणं, पण आपल्याला इथून हे नाशिकला जावं लागेल, जळगावला जावं लागेल, नगर.
हे हा तुमच्यासाठी कार्यक्रम आहे, हा तुमच्यासाठी त्यांनी आयोजन केलेला आहे. विशेषतः कार्यक्रमानंतर त्यांनी सुरुवातीला सांगितले की भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. मी पुन्हा मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, आता पण सांगतो, मी वायश सुधीर शिरसाट, माझे सहकारी zonal manager Hitesh Nandavare sir, Yuva Shakti foundation, आमच्या अंडरमध्ये ऐंशी कंपन्या आहेत, ऐंशी कंपन्या आहेत. ऐंशी मधून इथं सर मी विनंती करतो की एकही विद्यार्थी असा कोणी नसेल की ऐंशी मधून त्याचा खडा लागणार नाही किंवा जो लागणार नाही. प्रत्येक विद्यार्थी आम्ही इथे घेऊन जायला आलोय. सरांनी सांगितलं की वेळेचा अभावी एकचा टाइम द्यायला पाहिजे होता, हे तेवढंच सत्य आहे. जर का एकचा टाइम दिला असता, परंतु सर आम्ही चार नाही तर सहा वाजेपर्यंत थांबू. तुमचे कोणी नातेवाईक, मित्रमंडळी, कोणी व्हॉट्सअप ग्रुपला असतील, कोणी कॉलेजला गेले असतील, कोणी विशेष कार्यक्रमाला असतील, त्यांना कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. चांगल्या पगारावर चांगलं मानधन तुम्हाला त्या ठिकाणी स्टायपेंड भेटते. जळगावला हिताची कंपनी आहे, त्या ठिकाणी जर का I T I असेल तर I T I वाल्यांना तेरा हजार आठशे रुपये सव्वीस दिवस पूर्ण भरल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी बाराशे रुपये अटेंडंट बोनस मिळतो. ओव्हर टाइम हा डबलचा आहे. कॅन्टीन सुविधा उपलब्ध आहे. कामावर असताना चहा, नाश्ता, जेवण ह्या ठिकाणी तुम्हाला एकदम उत्कृष्ट आणि स्वादिष्ट जेवण मिळतं. राहायला बाजूला पाच सातशे पर हेडनुसार तुम्हाला रूम मिळतो. त्याचनुसार आम्हाला लेग्रँड कंपनी आहे आमच्याकडे, लेग्रँड, रेमंड अशा नामांकित कंपन्या आहेत सर. आणि नाशिकला आमच्या नाशिकचे या ठिकाणी बरेच स्टाफ आलेले आहेत. असू द्या, कोणतीही कंपनी, कोणतेही एम्प्लॉय येऊ द्या, या ठिकाणी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आलेलो आहोत आम्ही. वेळेचा अभाव मी थांबतो, परंतु मी असू द्या अन्यथा या ठिकाणी जेवढे स्टॉल लावलेले आहेत त्या ठिकाणी या, तुम्ही या संधीचं सोनं करा, तिथून शिकून या आणि भविष्यात साहेबांनी तुम्हाला एक स्टेटमेंट दिलेलं आहे की तुमच्या या साक्री शहरात इंडस्ट्री बनणार आहे, तुम्ही कुशल कारागीर व्हा आणि या साक्री आणि धुळे आणि या आदिवासी जिल्ह्याचं नाव लौकिक करा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा नेहमीचा आमचा डोक्यातला विषय आणि नेहमी मला वाटायचं की आपल्या या तरुणांना, तरुणींना, म्हणजेच थोडक्यात माझ्या या बालकांना, मुलांना, मुलींना कधीतरी मला त्यांच्याशी संपर्क करायची मला संधी मिळेल का, त्यांच्याशी नेहमीच मला काहीतरी बोलता येईल का, यासाठी नेहमीच आम्ही चिंतेत असणारे आणि नेहमीच त्यांच्या सतत त्यांच्या विचारात असणारे आणि तो आजचा हा योग आला म्हणून आयोजकांचा मनापासून मी धन्यवाद देते, आयोजकांचा मनापासून मी आभार मानते की माझ्या ह्या तालुक्यातील सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना या ठिकाणी एकत्रित येऊन अशा मार्गदर्शनाची खरोखर अत्यंत गरज होती. तो दिवस आज आला म्हणून माझ्या या कार्यक्रमासाठी या उपस्थित असलेले सर्व तरुण आणि तरुणींना, विद्यार्थी विद्यार्थ्यांना नम्रपणे विनंती करते की आजच्या या मेळाव्यातून आपण नक्कीच चांगलं जे जे आहे ते ते तुम्ही सर्वांनी आत्मसात करावं आणि या ठिकाणी तुमच्यासाठी या ठिकाणी अगदी नामांकित अशा या व्यासपीठावर असलेल्या वीस ते पंचवीस अशा नामांकित कंपन्यांना या ठिकाणी तुमच्यासाठी खास या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला या बोलवलेलं आहे आणि त्या कंपन्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच्यातून नक्कीच तुमचा काही ना काहीतरी फायदा होईल आणि तुमच्या जीवनासाठी नक्कीच या ठिकाणी मार्गदर्शन मिळेल आणि त्याच्यातून तुमचं जीवनाचं सार्थक करून घ्या आणि आपण चांगल्या या जीवन मार्गाला लागा आणि त्यातून चांगला लाभ घ्या, आपलं स्वतःचं करिअर बनवा. एवढीच मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती करते. सर्वांनी अगदी.